बीडच्या मांजरसुंबा घाटात काल सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान एका पेट्रोल आणि डिझेल वाहतूक करणाऱ्या कंटेनरचा स्फोट झाला आणि यानंतर तब्बल धुळे सोलापूर महामार्गावरील 150 ते 200 मीटर पर्यंत याची आग पाहायला मिळाली. सध्या मी त्याच ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणी हा भीषण असा स्फोट झाला होता. या ठिकाणी सुरुवातीला घाटातून खाली उतरत असताना सोलापूरकडून आलेला पेट्रोल आणि डिझेल घेऊन जात असलेला टँकर आणि या टँकरला पाठीमागून कंटेनरने जोराची धडक दिली. यानंतर या टँकर चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि या ठिकाणी असलेल्या डिव्हायडरला हे कंटेनर घासलं. कंटेनर घासल्याच्या नंतर या ठिकाणी ते कंटेनर पलटी झालं आणि पलटी होताच या ठिकाणी मोठा असा अपघात घडलेला होता. त्यानंतर तात्काळ गाडीमध्ये असलेल्या चालक आणि क्लीनरने बाहेर उड्या टाकून बाजूला या ठिकाणाहून निघून गेले आणि अवघ्या काही क्षणात या ठिकाणी भीषण असा स्फोट झाला. स्फोटानंतर गाडीमध्ये असलेलं पेट्रोल आणि डिझेल या संपूर्ण रस्त्यावरती पडलेलं होतं. अचानक स्फोट झाला आणि जवळपास 150 ते 200 मीटर अंतरापर्यंत मोठ्या प्रमाणात आगीची डोंब उठल्याचं आपल्याला या रस्त्यावरती पाहायला मिळालं होतं. या धुळे सोलापूर महामार्गावरती संपूर्ण परिसरामध्ये आग पाहायला मिळत होती आणि ही जी आग लागली होती त्या आगीच्या नंतरचं हे संपूर्ण दृश्य जर आपण पाहिलं तर हेच ते टँकर आहे जे रात्री तब्बल 3 तास आग लागलेली होती आणि आगीमध्ये जळत होतं. सध्या या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर संपूर्ण टँकर जे आहे ते जळून खाक झालेलं आहे आणि ज्या कंटेनरने धडक दिली होती ते कंटेनर तात्काळ बाहेर काढल्यामुळे मोठी हानी टळलेली आहे. चालक आणि क्लीनर या ठिकाणी सुखरूप आहेत. मात्र सध्याची जर या ठिकाणची परिस्थिती आपण पाहिली तर आगीनंतर हे संपूर्ण कंटेनर जळून खाक झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला ह्या धुळे सोलापूर महामार्गावरती पडल्यानंतर तब्बल 3 तास ज्यावेळेला या ठिकाणी आग होती, हे कंटेनर टँकर जळत होतं, त्यावेळेला या संपूर्ण रस्त्यावरचं डांबर देखील जळून गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्यावरची खडी जी आहे ती बाहेर पडल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर संपूर्ण परिसरामधलं गवत आणि काही झाडं देखील जळून खाक झालेले आहेत. यामुळे संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला सध्या काळी राख जी आहे ती पाहायला मिळते. याच कंटेनरच्या माध्यमातून सोलापूरकडून गेवराई तालुक्यातल्या तलवाडा या ठिकाणच्या एका पेट्रोल पंपावरती तब्बल 4000 लिटर पेट्रोल आणि 10,000 लिटर डिझेल घेऊन जात होता आणि याच टँकरचा अपघात झाला. सध्या जर आपण पाहिलं तर या गाडीमध्ये उरलेलं असलेलं जे डिझेल आहे आणि रात्री ज्या वेळेला या ठिकाणी आग अग्निशामक दलाकडून विझवण्यात आली त्यावेळी या ठिकाणी पडलेलं जे पाणी आहे ते टँकरच्या माध्यमातून काही प्रमाणात गळत असल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला जर आपण या बाजूला पाहिलं तर हा भाग जो आहे तो बीडकडे जाणारी दिशा आहे, गेवराईकडे जाणारी, आणि याच बाजूने हा टँकर जात होता आणि ज्या वेळेला पलटी झाला त्यावेळेला या टँकर मधलं डिझेल आणि पेट्रोल मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती आणि परिसरामध्ये पडलेलं होतं. स्फोट झाल्याच्या नंतर अचानक ही जवळपास 150 ते 200 मीटर पर्यंत आग लागली आणि मोठ्या प्रमाणात आगीसह धुराचे लोट या ठिकाणी परिसरामध्ये पाहायला मिळत होते. प्रत्यक्षदर्शींनी घटनाक्रम सांगितल्याच्या नंतर आणि परिसरात उपस्थित असलेल्या नागरिकांमध्ये या आग लागल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली होती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं आणि या संपूर्ण घटनेनंतर आता जर पाहिलं तर या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला काळी राख पडल्याचं पाहायला मिळतंय. आता पोलिसांकडून या संपूर्ण घटनेचा तपास केला जातोय. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर दूरवरती या बाजूला ज्या कंटेनरने धडक दिली होती तो कंटेनर देखील उभा करण्यात आलेला आहे. मात्र या संपूर्ण घटनेनंतर कुठल्याही प्रकारची जीवितहानी या घटनेमध्ये घडली नसली तरी मात्र धुळे सोलापूर महामार्गावरील अतिशय भीषण असा हा रात्रीचा अपघात होता, ज्या घटनेनंतर तब्बल 3 तास या धुळे सोलापूर महामार्गावरती आग पाहायला मिळाली होती आणि 3 तासाच्या नंतर अग्निशामक दलाने या ठिकाणी पोहोचून ही आग विझवलेली आहे आणि यानंतर रात्रीतून हा टँकर आता बाजूला रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेला आहे आणि रात्री तब्बल 5 तासाच्या नंतर या धुळे सोलापूर महामार्गावरती लांबपर्यंत रांगा लागलेली वाहतूक सुरळीत करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. आता या संपूर्ण अपघाताच्या नंतर या अपघाताच्या संदर्भातला सविस्तर असा रिपोर्ट देखील तयार केला जाणार आहे. कॅमेरा पर्सन प्रमोद रोमन सह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.